त्यामुळे
पण तुम्हाला काय वाटतं, अतनूर गावामध्ये ज्या पद्धतीने दारूचा व्यवसाय चालू आहे, ज्या पद्धतीमध्ये जे लोकसंख्या 2000 लोकसंख्या अतनूर गावाची आहे, इथे जर शाळा, इथे व्यवस्थित जिमखाना याच्यावरती जर आपण काम केलं असतं तर कुठं ना कुठं आपल्याला परिस्थिती काही वेगळी दिसली असती.
पुन्हा आहे.
कुठं ना कुठं तुम्ही तालुका लेवलला आरपीआयला रिप्रेझेंट करता, पण जे तुम्ही तिकीट आणि जे निवडणूक लढताय एनसीपी पार्टीतर्फे तुम्ही लढताय, तर याला घेऊन तुम्ही जनतेसमोर काय मुद्दा ठेवता?
येस.
जर तुम्हाला विचारण्यात आलं की अतनूर गावातील सगळ्यात मोठी समस्या काय आहे आणि जेव्हा विनोद कांबळे निवडून येतील तर त्याच्यावरती कशा पद्धतीने ते काम करतील? मैं ताजुद्दीन पठान और आप देख रहे हो आवाज तुमचा साथ आमची. आज अपने साथ पंचायत समिति के जो उम्मीदवार है विनोद कांबळे साहब जुड़े, तो उनको लेके हम उनके विकास कार्यों को लेके हम सीधी बातचीत करें. आप देखते रहिए और बने रहिए आवाज तुमचा साथ आमची. यावेळेस येणाऱ्या मतदानामध्ये तुम्ही जनतेसमोर कोणत्या मुद्द्याला घेऊन तुम्ही जनतेसमोर जाणार आहात?
मी गेल्या 15 वर्षापासून चळवळीमध्ये काम केलेला एक कार्यकर्ता आहे. मी रोडवरचा कार्यकर्ता आहे. 24 तास मी लोकांचे प्रश्न मार्गी लावणारा कार्यकर्ता आहे. प्रत्येकाच्या सुखदुःखात सामील होऊन प्रत्येकाच्या अडीअडचणीला धावून जाणारा मी कार्यकर्ता आहे. त्यामुळं जनता मला माझ्या पाठीशी असल्यामुळे मला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, भारतीय जनता पार्टी महायुतीकडून उमेदवारी मिळालेली आहे. मला जनता निश्चितपणे स्वीकारेल आणि मला भरघोस मतानं विजय करून देईल, यात काही तिळमात्र शंका नाही. मी अनेक लोकांचे काम केलोय, 100हून अधिक मी आंदोलन केलोय, आमरण उपोषण केलोय. जनतेसाठी मी नेहमी झगडत राहिलोय. निराधार बायाचे पैसे असतील, अपंगाचे असतील, वेळोवेळी मी त्यांना मदत करण्याचं काम मी केलेलं आहे. म्हणून मला या प्रत्येक मुद्द्यावरती लोकांसमोर जाण्यासाठी कुठलीच अडचण येणार नाही. आणि जनता प्रत्येक या 20 वर्षापासून, 15 वर्षापासून मी या अतनूर गणामध्ये फिरतो. जळकोट तालुक्यामध्ये पूर्ण ह्या टोकाचं त्या टोकाला माझं कार्य जनतेला माहिती असल्यामुळे मी एक दलित कार्यकर्ता आहे. सगळ्या जाती दलित कार्यकर्ताच म्हणून वावरलेला नाही, सगळ्या जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन धार्मिक कार्यक्रम असतील, जयंत्या असतील महापुरुषांच्या, प्रत्येक गोष्टीमध्ये मी भूमिका माझी महत्वाची बजावत असतो. त्यामुळे मला जनता स्वीकारेल आणि बहुमताने मला विजय करेल हे विश्वास मला आहे.
कुठं ना कुठं तुम्ही तालुका लेवलला आरपीआयला रिप्रेझेंट करता, पण जे तुम्ही तिकीट आणि जे निवडणूक लढताय एनसीपी पार्टीतर्फे तुम्ही लढताय, तर याला घेऊन तुम्ही जनतेसमोर काय मुद्दा ठेवणार आहात?
येस. निश्चित रिपब्लिकन पार्टी हा भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा महायुतीचा एक घटक पक्ष आहे. त्यामुळे मी महायुतीमधून निवडणूक लढत आहे. मी पहिल्या प्रथम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश केलो आणि प्रवेश करून मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं तिकीट घेऊन मी निवडणूक लढत आहे.
कुठे ना कुठे जर तुमचा पक्षप्रवेश झालेला आहे, तो विचारधाराचा फैसला होता की कुठं राजनैतिक दबाव तुमच्यावरती होता?
बिलकुल नाही. विचारधाराचा आपलं विचारधाराचा पायंडा होता माझा एक, की मी काम केलोय, मला लोकांचे काम करण्यासाठी अधिक बळ यावं म्हणून सत्तेत कुठंतरी सामील होणं मला गरजेचं होतं. मला रिपाईच्या या ठिकाणी जागा रिपाईला सुटली नाही म्हणून नाविलाजानं आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं राष्ट्रवादी काँग्रेस भारतीय जनता पार्टीमधून बनसोडे साहेबांनी आम्हाला उमेदवारी दिली बोलवून घेऊन आणि आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी घेऊन निवडणूक लढवावी.
पण कुठे ना कुठे तुम्हाला एक यंग युवा नेतृत्व म्हणून तुम्हाला बघितलं जातं. कुठे ना कुठे तुमच्यासोबत यंग नेतृत्व आणि यंग जे युवा पिढी आहे ते तुमच्याशी जुळलेली आहे. तर हे एक मतदानाच्या समोर तुमचं डायरेक्टली पक्षप्रवेश होणं, तर तुम्ही जनतेला कसं विश्वासात घेणार?
जनता मी जिथंही जाईल तिथं मला जे जुटलेले लोक आहेत ते मला प्रश्न विचारत नाहीत, कारण त्यांच्या प्रत्येक सुखादुखात मी सामील झालेला कार्यकर्ता आहे. त्यांचे छोटे मोठे कामं केलेला मी कार्यकर्ता आहे. 24 तास लोकांच्या सेवेमध्ये काम करीत राहणारा मी कार्यकर्ता आहे. त्यामुळे जनता मला स्वीकारेल, त्यात कुठलीही शंका येणार नाही.
यावेळेस तुमचा पक्षाचा जाहीरनामा काय राहील आणि तुम्ही तुमच्या जनतेसमोर कसं त्याला मांडणार आहात?
जे लोकांची गावोगावी लुटमार होत आहे की घरकुलाला 15,000, विहिरीला 10,000 रुपये, कुठं गोट्याला 5,000 रुपये, अशा पद्धतीचा जे भाव पडलेला आहे ते कुठंतरी लोकांची दिशाभूल होऊ नये, त्यासाठी माझ्यासारखा एक सामान्य कार्यकर्ता पंचायत समितीमध्ये जाणे हे गरजेचे आहे. आणि मी जर निवडून गेलो तर हे निवडून त्या ठिकाणी सभागृहात गेलो तर निश्चितपणे यावर कुठंतरी आळा आल्याशिवाय राहणार नाही आणि गोरगरिबांचे 10-15 हजार रुपये वाचतील.
जर तुम्हाला विचारण्यात आलं की आतनूर गावातील सगळ्यात मोठी समस्या काय आहे आणि जेव्हा विनोद कांबळे निवडून येतील तर त्याच्यावरती कशा पद्धतीने ते काम करतील?
या ठिकाणी महायुतीचं सरकार दिल्ली ते गल्लीपर्यंत आहे. आदरणीय संजय भाऊ बनसोडे साहेबांचं काम खूप चांगलं आहे. त्यांनी उदगीरमध्ये अनेक कामे 7,000 कोटीचे कामं केलेले आहेत. त्यांचं नाव लौकिक या परिसरामध्ये आहे. त्यांच्यामुळेही आम्हाला निवडून येण्यासाठी कसरत जास्त घेण्याची काही गरज नाही, आवश्यकता भासणार नाही असं वाटतं. माझं वैयक्तिक माझं काम वेगळं आणि भाऊचं काम ते भाऊ ह्या निवडणुकीचा चेहरा म्हणजे संजय भाऊ, आणि संजय भाऊ मुळे आम्हाला या निवडणुकीला सामोरं गेल्यानंतर कुठलीही अडचण येणार नाही. आज निश्चितपणे संजय भाऊच्या कामाकडे, विकास कामाकडे पाहून जनता 100% महायुतीच्या उमेदवारांना निवडून देईल, यात कुठलीही शंका नाही.
जे की मी आता सध्याला जे अतनूर गावातील जे जनता आहे, ते नागरिक आहे, कुठे ना कुठे ते इथल्या दारूबंदीला घेऊन फार त्रस्त आहेत. ज्या पद्धतीने संजय भाऊंचा जो प्रवास राहिलेला आहे, तळागाळातून त्या परिस्थितीतून संजय बनसोडे साहेब वरी गेलेले आहेत. अतनूर गावची जी लोकसंख्या आहे 2,000 ते 2,500 मध्ये आहे, पण त्या गावामध्ये 4 ते 5 वाईन शॉप जर चालत असतील तर त्याला घेऊन तुम्ही काय बोलता? आणि कुठे ना कुठे युवा पिढीला आपण व्यसनी अधीन करतोय, तर त्याला घेऊन तुमची काय टिप्पणी आहे?
या ठिकाणी या मुद्द्यावरती बोलणं टाळलं तर बरं होईल या निवडणुकीमध्ये.
कारण तुम्हाला जो यंग सगळ्यात जर कोणता घटक जुळलेला आहे तर तुम्हाला युवा नेतृत्व सगळ्यात जास्त तुम्हाला जुळलेला आहे. कुठं ना कुठं तुमचा युवा पिढी त्या नशेच्या अधीन होतो, तुमची त्याच्यावरती सल्ला, तुमची कितनी फार योग्य राहील त्याच्यावरती.
निश्चित दारू कुणीही पिऊ नये, नशा करू नये, हे माझं तर 100% मत आहे. नशा ही खूप वाईट आहे हे मी प्रत्येक माझ्या सोबत राहणाऱ्यांना सांगतो. ते माझ्या सोबत राहणारे नशा कुणी करत नाही. आणि दारू तर युवा पिढी जास्त पित नाही, कुठं तर तुरळक असते. त्यामुळं
पण तुम्हाला काय वाटतं, अतनूर गावामध्ये ज्या पद्धतीने दारूचा व्यवसाय चालू आहे, ज्या पद्धतीमध्ये जे लोकसंख्या 2000 लोकसंख्या अतनूर गावाची आहे, इथे जर शाळा, इथे व्यवस्थित जिमखाना याच्यावरती जर आपण काम केलं असतं तर कुठे ना कुठं आपल्याला परिस्थिती काही वेगळी दिसली असती.
पुन्हा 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 तुम्ही तोच प्रश्न विचारताय. मी ह्याच्यावरती काही कमेंट करणार नाही.
मी तुम्हाला एक लाईन आठवतो, Man is born to adversity, not to cry. माणूस हा जन्माला आला तर रडण्यासाठी नव्हे तर लढण्यासाठी. कुठे ना कुठे अतनूर मधील जनता, इथले नागरिक पिण्याच्या पाण्याला, हेल्थला घेऊन आणि आरोग्याविषयी जे काही घटक आहेत त्याला घेऊन त्रसलेले आहेत, तर त्याला घेऊन तुमची काय टिप्पणी आहे?
निश्चितपणे मी सत्तेसाठी लढत नाही, सत्यासाठी लढणारा कार्यकर्ता आहे. लोकांना कुठेही अडचण आली तर त्या लोकांच्या पाण्याचा प्रश्न असेल, संजय भाऊ बनसोडे साहेबांच्या माध्यमातून ते सोडवण्याचा निश्चित प्रयत्न होईल. आणि त्यासाठी ऑलरेडी संजय भाऊ बनसोडे साहेबांनी या ठिकाणी भरघोस निधी पाणी पुरवठा जलजीवन मिशन मधून दिलेला आहे. त्यामुळे या ठिकाणी मला वाटत नाही की या ठिकाणी पाण्याची अडचण आणि भासेल, कमतरता येणार नाही पाण्याची कुठली.
पाण्याची कमतरताच नाही, कमतरताच नाही पाण्याची.
गावामधील युवा पिढीसाठी तुम्ही काय असं निर्णय घेतलेला आहात जे की तुम्ही निवडून आल्यानंतर त्याच्यावरती काम करणार आहात?
निश्चित आमच्या जे शिकलेले सुशिक्षित पोरं आहेत त्यांच्यासाठी आम्ही निश्चितपणे ट्युशनची व्यवस्था करू कुठेतरी पुढे शिक्षण घेण्यासाठी शिकणाऱ्या पोरांना, त्यांना चांगल्या शाळेमध्ये चांगले जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षक चांगल्या पद्धतीचे या ठिकाणी नेमणूक करण्यासाठी भाग पाडू प्रशासनाला. हे अनेक कामं आहेत, ते मी युवा पिढीसाठी करेन.
तुम्हाला मी एक बाबासाहेबांची लाईन आठवण करून देऊ शकतोय. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जे कोणी त्याला ग्रहण करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. पण सध्या स्थितीची जी परिस्थिती जिल्हा परिषदच्या शाळेला घेऊन आहे, कुठं ना कुठं शिक्षकांची कमतरती, ज्या पद्धतीने एज्युकेशनला घेऊन जे काम करायला पाहिजे, ज्या पद्धतीने एज्युकेशन मेंटेन करायला पाहिजे, ज्या पद्धतीने युवा पिढीला शिक्षण कुठं ना कुठं चांगल्या क्वालिटीचं प्रोव्हाइड करायला पाहिजे, हे बघण्यासाठी भेटत नाही. तर त्याला घेऊन तुमची काय टिप्पणी आहे?
हा निर्णय प्रशासनाचा आहे. अनेक मोठ्या मोठ्या भरत्या या ठिकाणी
निर्णय प्रशासनाचा आहे, पण त्याला रिप्रेझेंट करण्याचं काम विनोद कांबळे गाव लेवलला करणार आहेत.
अनेक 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 भरत्या मोठ्या मोठ्या या ठिकाणी शिक्षकांच्या होत आहेत. त्या माध्यमातून आम्ही आमच्या डोंगराळ भाग आहे अतनूर म्हणजे या भागाकडे आम्ही चांगल्या क्वालिटीचे शिक्षक द्यावे ही आम्ही शिओ मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषदेचे यांना मागणी करू, गट विकास अधिकारी असतील तालुक्याचे त्यांना मागणी करू. आमचा पवित्रच आहे झेंडा आणि दांडा आंदोलनाचा, चळवळीतून मी आलेला कार्यकर्ता आहे आणि त्यासाठी मी आमरण उपोषण सुद्धा करू शकतो आणि त्या माध्यमातून आम्ही चांगल्या क्वालिटीचे शिक्षक या ठिकाणी मागून घेऊ जिल्हा परिषदेला.
कुठे ना कुठे तुम्ही बोललात की झेंडा आणि दांडा हे आमचं संकेत आहेत, म्हणजे आम्ही आंदोलन करतोय, पण कुठे ना कुठे युवा पिढीच्या हातामध्ये पेन देणं फार गरजेचं आहे असं तुम्हाला वाटत नाही?
हो, यस, युवा पिढीला पेन देण्यासाठीच तुम्हाला ते वाक्य वापरलो की युवा पिढीला पेन देण्यासाठी आम्हाला कुठं तर आम्ही नाही शिकलो म्हणून झेंडा दांडा आम्हाला घेऊनच त्यांना पेन देण्यासाठी चांगले शिक्षक मागवणे गरजेचे.
तुम्ही आतापर्यंत तुम्ही अतनूर गावातील जिल्हा परिषद शाळेला भेट दिलात का? तुम्ही तिथली परिस्थिती पाहिलेली आहात का?
निश्चित निश्चित मी जिल्हा परिषद शाळेच्या बाजूलाच राहतो. मी जिल्हा परिषद शाळेला नेहमी भेट देत असतो, तिथल्या शिक्षकांची भेट घेत असतो. चांगल्या क्वालिटीचे आता शिक्षक पण आहेत त्या ठिकाणी आणि चांगलं शिकवतात. आणि मी गेल्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये तिथल्या मुलांना काही ना काही साहित्य शाळेचे साहित्य असतील या कुठला खाऊच्या माध्यमातून काही मला जसं जमल तसं मी सहकार्य करण्याचा त्यांना प्रयत्न करतो.
पण कुठे ना कुठे ज्या चालू काळामध्ये ज्या पद्धतीने जिल्हा परिषद शाळेची जी पटसंख्या ज्या पद्धतीमध्ये राहायला पाहिजे ते पाहण्यासाठी मिळत नाही. जर विनोद कांबळे निवडून येतात तर जिल्हा परिषद शाळेची पटसंख्या वाढवून येण्यासाठी असे कोणते कामं त्यांच्यातर्फे गावामध्ये केले जातील?
या ठिकाणी शिक्षणाची व्यवस्था चांगल्या पद्धतीने मिळाल्यानंतर आपोआप बाहेर जाण्यापेक्षा लेकरं जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकतील आणि पालकांनाही वाटेल की बाबा या ठिकाणी सुधारणा झालेली आहे, आता बाहेर जाऊ मुलांना ठेवण्यापेक्षा या ठिकाणी शिकवलं पाहिजे, असे पालक सुद्धा विचार करून मुलांना जिल्हा परिषदेकडे पाठवतील.
आतापर्यंत तुमच्याकडून समाजकार्य कोणते कोणते झालेले आहेत जे की तुम्ही तुमच्या जनतेसमोर ठेवणार आहात?
मी या अगोदरही तुम्हाला सांगितलंय की मी अनेक शेतकऱ्यांना, शेतमजुरांना, शेतकऱ्यांना पीक विमा मिळावा म्हणून मी आंदोलन केलेला कार्यकर्ता आहे. बेरोजगारांना रोजगार मिळावा म्हणून मी आंदोलन केलेला कार्यकर्ता आहे. युवकाच्या हाताला काम मिळावं म्हणून मी आंदोलन केलेला कार्यकर्ता आहे. बेघराला घर मिळावं म्हणून मी आंदोलन केलेला कार्यकर्ता आहे. अनेक कामं मी अपंगाला कायमस्वरूपी पगार मिळावी म्हणून मी आंदोलन केलोय. अनेक गोष्टीवरती मी आंदोलन उपोषण करून मी अनेकांना न्याय दिलोय. त्यामुळे मला कुठलीही या निवडणुकीमध्ये अडचण येणार नाही. जनतेपुढे मतं मागाय जाण्यासाठी मी अनेक कामं केलेले घेऊन मी जनतेपुढे जात आहे.
पण कुठे ना कुठे तुम्ही जे पक्षप्रवेश तुमचं निवडणुकीपुढे जे पक्षप्रवेश करण्यात आलेला आहे, कुठे ना कुठे तुमच्या जनतेमध्ये कुठे ना कुठे गैरसमज झाला की फक्त हे निवडणुकीपूर्वी हा पक्षप्रवेश केलेला आहे आणि जे वादे, जे आश्वासन तुमच्यातर्फे केले जातात त्याच्यावरती 100% काम होणार आहे की फक्त आश्वासन देणार आहात तुम्ही?
मी निवडणुकीच्या समोर पक्षप्रवेश केलेला नाही. मी 6 महिने अगोदरच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. आरपीआयला मी 6 महिन्यापूर्वी सोडलोय आणि 6 महिन्या अगोदर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष.
पण कुठे ना कुठे तुमचा आरपीआय सोबत जो प्रवास राहिलेला आहे, जो कार्यकाल तुमचा राहिलेला आहे, जे तुम्ही तिथं आंदोलन केलेलं आहे, तर असं का झालं की तुम्हाला मतदानासमोर किंवा निवडणुकीसमोरच तुम्हाला पक्षप्रवेश करावा लागला?
रिपब्लिकन पक्ष हा भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा एक घटक पक्ष आहे आणि हा गट आतनूर गट, आतनूर गण हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या ह्याला वाट्याला आला, त्याच्या माध्यमातून मी निवडणूक लढत आहे.
तो ये आज अपने साथ जुड़े हुए थे विनोद कांबळे साहब. जिस तरीके से अभी जिला परिषद को लेके जो निवडणूक और यहाँ पे जो मतदान होने वाला है, उसको लेके जो जनता को जो आश्वासन दिया जाएगा, उस पर किस तरीके से काम किया जाएगा, हम देखेंगे आने वाले समय में. और आप ऐसा ही देखते रहिए और बने रहिए आवाज तुमचा साथ आमची. Thank you so much.